लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल लागला आणि पाचशे त्रेचाळीस खासदार संसदेत पोहोचले. यात नवनिर्वाचितांचा आकडा यावेळी जास्त आहे. अठराव्या लोकसभेत माजी मुख्यमंत्री, सिनेस्टार, राजकीय कार्यकर्ते आणि उच्च न्यायालयाचे एक माजी न्यायमूर्ती हे पहिल्यांदाच निवडून आले आहेत आणि असे सुमारे दोनशे ऐंशी खासदार संसदेत पोहोचले आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या तुलनेत हा आकडा वाढलाय. दोन हजार एकोणीस मध्ये दोनशे सदुसष्ट सदस्य पहिल्यांदाच खासदार झाले होते, तर एकूण दोनशे त्रेसष्ट खासदारांनी यापूर्वी लोकसभेचे सदस्य म्हणून काम केलंय. या व्यतिरिक्त सोळा खासदार राज्यसभेचे सदस्य आहेत आणि एका खासदारानं लोकसभेत पोहोचण्याची कामगिरी सातव्यांदा केली आहे. निवडणूक लढवलेल्या त्रेपन्न मंत्र्यांपैकी पस्तीस मंत्री विजयी झाले आहेत. युपीमधून पंचेचाळीस सदस्य पहिल्यांदाच लोकसभेत पोहोचले आहेत. यात दूरदर्शन मालिका रामायणमध्ये भगवान रामाची भूमिका साकारणारे arun govil हे मेरठमधून, तर अमेठी मतदारसंघातून केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांचा पराभव करणारे काँग्रेस नेते किशोरीलाल शर्मा, नगीना मतदारसंघातून दलित हक्क कार्यकर्ते आणि आझाद समाज पक्षाचे नेते Chandrashekhar aazad यांचा समावेश आहे. मनोरंजन विश्वातून पहिल्यांदा निवडून आलेल्यांमध्ये केरळमधील त्रिशूर या मतदारसंघातून सुरेश गोपी आणि हिमाचलच्या मंडीतून निवडून आलेल्या Kangana ranut यांचा समावेश आहे. राजघराण्यातील सदस्यांबद्दल बोलायचं तर छत्रपती shahu maharaj कोल्हापूरमधून, म्हैसूरमधून यदुवीर कृष्णदत्त चामराजा वाडियार आणि कृतीदेवी देववर्मन त्रिपुरा पूर्वमधून निवडून आले आहेत. पश्चिम बंगालमधील तमलुक लोकसभा मतदारसंघातून विजयी झालेले कोलकाता उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती अभिजित गंगोपाध्याय हे देखील पहिल्यांदाच खासदार झाले आहेत. राज्यसभा सदस्य अनिल देसाई शिवसेना ठाकरेंकडून, भूपेंद्र यादव, धर्मेंद्र प्रधान, मनसुख मांडविया आणि पुरुषोत्तम रुपाला यांनीही पहिल्यांदाच लोकसभेत प्रवेश केलाय. नारायण राणेंसह अनेक माजी मुख्यमंत्री सुद्धा पहिल्यांदाच लोकसभेत येत आहेत. यात महाराष्ट्रातून नारायण राणे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून, उत्तराखंडच्या हरिद्वारमधून त्रिवेंद्र सिंग रावत, हरियाणाच्या कर्नालमधून मनोहरलाल खट्टर, त्रिपुराच्या त्रिपुरा पश्चिममधून विप्लव कुमार देव, तर बिहारच्या गयामधून जितनराम मांझी, कर्नाटकच्या हावेरीमधून बसवराज बोम्माई आणि बेळगावमधून जगदीश शेट्टर, पंजाबच्या जालंधरमधून चरणजीत सिंग चन्नी यांचा समावेश आहे. महाराष्ट्रातून पहिल्यांदाच लोकसभेत तेहतीस सदस्य पोहोचले आहेत. त्यात दिंडोरीतून शिक्षक भास्कर भगरे यांचाही समावेश आहे. महाराष्ट्रातून पहिल्यांदाच लोकसभेवर निवडून आलेल्या सदस्यांमध्ये मुंबई उत्तरमधून भाजपचे Piyush goyal, अमरावतीमधून काँग्रेसचे नेते बळवंत वानखेडे, अकोल्याहून माजी केंद्रीय मंत्री संजय धोत्रे यांचे पुत्र अनुप धोत्रे आणि सांगलीतून विशाल पाटील यांचा समावेश आहे. या नवनिर्वाचित खासदारांबद्दल तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.